वो गाड़ी पीछे लाएगा तो
सगळं मग फुकटचं नुकसान.
फुकटचं नुकसान म्हणजे काही.
आता हे लोक काय भरून तरी भेटणार आहे? <laughs> नाही भेटणार.
बघा ना, म्हणजे किती भयंकर लागली असेल एवढं सगळं झालं म्हणजे.
पूर्ण वाट लागले.
वो गाड़ी पीछे लाएगा तो
सगळं मग फुकटचं नुकसान.
फुकटचं नुकसान म्हणजे काही.
आता हे लोक काय भरून तरी भेटणार आहे? <laughs> नाही भेटणार.
बघा ना, म्हणजे किती भयंकर लागली असेल एवढं सगळं झालं म्हणजे.
पूर्ण वाट लागले.
वो गाड़ी पीछे लाएगा तो
सगळं मग फुकटचं नुकसान.
फुकटचं नुकसान म्हणजे काही.
आता हे लोक काय भरून तरी भेटणार आहे? <laughs> नाही भेटणार.
बघा ना, म्हणजे किती भयंकर लागली असेल एवढं सगळं झालं म्हणजे.
पूर्ण वाट लागले.